Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यात सध्या सगळीकडे चर्चा असलेला विषय म्हणजे जलजीवन मिशनचे कंत्राटदार यांचे शासनाकडे असलेल्या कामातील अडचणी, प्रश्न व अकरा महिन्यांपासून प्रलंबित असलेली चौतीस हजार कोटींची देयके या सर्व गंभीर विषयांवर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या कोर कमिटी सदस्यांची सोलापूर येथे बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीस अतिशय मोठा प्रतिसाद मिळाला. जवळपास वीस जिल्ह्यांचे कोर कमिटी सदस्य उपस्थित होते. यावेळी प्रथमतः शासनाकडून देयके न मिळाल्याने दिवंगत झालेले हर्षद पाटील व ओ पी वर्मा यांना सदर बैठकीत स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्रस्तावित योजनांची माहिती महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष आनंद तोडकरी यांनी दिली. तदनंतर सदर बैठकीत महाराष्ट्र कंत्राटदार महासंघाचे विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे व सुरेश कडू पाटील यांनी मुंबई व पुणे विभागातील या योजनातील सविस्तर अडचणी मांडल्या. तसेच पी एन पाटील, उदय पाटील, किशोर जामदार, वीरेंद्र जाधव, रघुवीर नाईक, संजय जाधवसह अनेक सदस्यांनी अत्यंत महत्त्वाचे कंत्राटदारांचे शासन दरबारी असलेल्या अडचणींच्या गोष्टींचे विश्लेषण केले. यावेळी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व राज्य अभियंता संघटना व महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेचे राज्याध्यक्ष इंजिनियर मिलिंद भोसले यांनी ग्रामीण पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे सचिव संजय खंदारे यांच्याबरोबर मुंबई मंत्रालयामध्ये पार पडलेल्या जलजीवन मिशनच्या बैठकीची व शासकीय परिपत्रकाची माहिती दिली. तसेच जलजीवन मिशनचे कंत्राटदार यांची देयके येणाऱ्या दसरा दिवाळी सणामध्ये मिळण्यासाठी संघटनेच्या वतीने व अध्यक्ष या नात्याने काय यशस्वी प्रयत्न केले आहेत याची सविस्तर माहिती बैठकीत दिली. त्यामुळे सबंध सभागृहात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. येणाऱ्या थोड्याच कालावधीत या क्षणाची प्रचिती कंत्राटदारास येईल हा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सदर राज्यस्तरीय बैठक अतिशय मोठी, व्यवस्थित, सुरेख नियोजन केलेली होती. सदर बैठकीत राज्य अभियंता संघटनेचे महासचिव राजेश देशमुख, महासंघ उपाध्यक्ष कांतीलाल डुबल, सचिव कैलास लांडे, संघटक नरेंद्र भोसले, सोलापूर जिल्हा पाणीपुरवठा संघटनेचे सूर्यकांत बिराजदार, सचिव विवेक राठोड, खजिनदार सोनी, उपाध्यक्ष हेमंत जाधव तसेच वीस जिल्ह्यामधील कोर कमिटी सदस्य उपस्थित होते.